अभिजित,
मस्त मस्त.
हा?
अ,
ए चला खेळा. ए पावड्या चल.
जा, मी बघतो जरा.
चल उठ.
ते तुला माझ्याबरोबर वेळ मिळावा असं वाटत नाही का?
वाटतो की.
मग तू क्लासला का नाही आलास?
अगं वाईच काम होतं म्हणून नाही आलो.
माझ्यापेक्षा महत्वाचं होतं अभिजित. अरे मी तुझी किती वाट बघितली. तुला तुला काहीच कसं वाटत नाही रे? माने सर एवढं चांगलं शिकवतात तरी माझं अजिबात लक्ष नव्हतं त्यांच्याकडं. अ, बरं असू दे, उद्या तरी ये बाबा.
केवडा खरं तर नाही जमणार मला.
का कसं काय नाही जमणार?
आमच्याकडे एवढं पैसे नाहीत ग, मला कवाच नाही जमणार.
अरे अरे असं कसं बोलतोय अभिजित? तू तू एकदा घरी तरी विचार, आईला तर सांगून बघ.
मला माहीत आहे ना केवडा आमच्या इकडे किस्त पैसे आहेत ते, आणि आई मला किस्त देऊ शकते ते. आता बघ दोन वर्ष झालं आईला सायकलीसाठी पैसे मागतोय. प्रत्येक वर्षी पुढच्या वर्षी घेऊ पुढच्या वर्षी घेऊ असं म्हणते. तिला प्रत्येक वेळी वाटतं की ह्या वर्षाला आपल्याकडे पैसे येतील.
मग मी माझ्या आईला विचारून बघू का?
अगं नाही नको.